या ठिकाणी आपल्या सर्व पत्रकार बंधूचं मी अभिनंदन करते. या ठिकाणी आमची मुलाखत घेण्यासाठी या आमच्या स्थळाला भेट दिली त्यांनी आणि आमचा पन्नासावा स्काउट गाईडचा मेळावा या ठिकाणी यशस्वी होणार आहे. त्यासाठी आम्ही सगळ्यांनी प्रयत्न करणार आहोत आणि तुमचं सुद्धा आम्हाला साथ हवी आहे, कारण ह्या ठिकाणी येणारे जे दोन अडीच हजार विद्यार्थी आहेत त्यांच्यामध्ये असणारे जे सुप्त गुण आहेत त्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी या ठिकाणी चार भिंतीच्या बाहेर निघून आपल्या निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहून स्वावलंबी कसं बनता येते हे प्रशिक्षण ह्या ठिकाणी घेतील मुलं आणि स्वतःची कामं स्वतः कशी करावे, कारण बिनभांड्याचा स्वयंपाक आहे, रक्तदान आहे, अशा अनेक शोभायात्रेमध्ये आयटम दाखवतील ते आणि शेकोटीमध्ये सुद्धा असेच वेगवेगळे गीत गाऊन त्यांनी त्यांचं प्रदर्शन मांडतील. त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही पहिला दुसरा नंबर काढून त्यांना बक्षीस देऊ. पण दुसरी गोष्ट महत्वाची सांगते मी, ह्या ठिकाणी इंगेवाड साहेबांनी फार मोठा भार त्यांनी स्वीकारलेला आहे, त्यांचं पहिल्यांदा अभिनंदन करते. कारण कोणत्याही गोष्टीला कोणतीही गोष्ट जर यशस्वी करायची असेल तर त्याला आपल्याला माणसाची साथ हवी असते. म्हणून त्या ठिकाणी एवढं मोठं आमचं काम त्यांनी केलेलं आहे, एका शब्दाला त्यांनी हो असा होकार दिला आणि माझे विद्यार्थी तर आहेतच ते, पण त्या विद्यार्थ्यांनी त्या संधीचं सोनं करावं, शिक्षिका म्हणून त्यांना त्यांना आशीर्वाद देते मी. आणि काही असो, फुल ना फुलाची पाकळी त्यांनी ह्या ठिकाणी आम्हाला सहकार्य केलेलं आहे, पण कोणतंही विघ्न न येता यशस्वी पार पडावं आणि तुमच्या सगळ्यांचं सहकार्य आम्हाला लाभावं हेच ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि संयोजकांनी मला या ठिकाणी दोन शब्द बोलण्याची संधी दिली.
कार्यक्रमाची रूपरेषा काय असणार आहे? दिनांक रोजी हा कार्यक्रम सुरू होईल आणि समारोप कधी आहे आणि मान्यवर कोण कोण असतील?
दिनांक चार पासून उद्याच्या सुरुवात आहे. चार फेब्रुवारी पासून चारला जमाव आहे, पाच तारखेला उद्घाटन आहे आणि उद्घाटनामध्ये जिल्ह्यातील सर्व पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी आगमन होणार आहे. मग सर्व खासदार असतील, जिल्ह्यातील सर्व आमदार आहेत, त्यानंतर आमचे शिक्षण विभागाचे सर्व पदाधिकारी अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. पाचला सुरुवात होईल कार्यक्रमाची, मग त्यानंतर दिवसभर विविध विद्यार्थ्यांचे कार्यक्रम होतील. सायंकाळी शेकोटीचा कार्यक्रम आहे, तो पण या ठिकाणी कार्यक्रम सादर होईल. दहा वाजता आमचं दहा, रात्री दहा पर्यंत नियोजन आहे आणि दुसऱ्या दिवशी सहा तारखेला सकाळी साडेआठ वाजता शोभायात्रा भव्य स्वरूपात निघणार आहे, ज्याचं प्र-, नियोजन हडको स्टॉप पासून सिडको पर्यंतच आहे. ही शोभायात्रा म्हणजे ह्या स्काऊट गाईड मेळाव्यामधलं अतिशय महत्त्वाचा असा माइलस्टोन म्हटल्यास वावगं ठरणार आहे, ठरणार आहे. त्यातून विद्यार्थी आपले विविध कलागुण त्या ठिकाणी दाखवतील आणि सात तारखेला परत समारोपाचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. एकंदरीत चार ते सात फेब्रुवारी पर्यंत हा मेळावा या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि अत्यंत महत्त्वाचं म्हणजे हा मेळावा, या मेळाव्यामध्ये विद्यार्थ्यांना संयोजकाच्या वतीने लोकसहभागाच्या माध्यमातून पूर्णतः मोफत भोजन कमिटीच्या वतीने देण्यात येणार आहे. हे या मेळाव्याचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे.
तर या
शोभायात्रेमध्ये प्रत्येक शाळेच्या विद्यार्थ्यांकडून सामाजिक संदेशांपर त्याचे त्यांनी वेगवेगळे देखावे त्या ठिकाणी करत असतात. उदाहरणार्थ बालविवाह असेल, धूम्रपानाचा असेल, असे व्यसनमुक्तीच्या संदर्भातले असे वेगवेगळे सामाजिक संदेश त्यांनी त्या मेळाव्याच्या शोभायात्रेच्या माध्यमातून देत असतात.